गट नंबर सहाशे पंचावन्न. आपण पाहू शकता या ठिकाणी अतिशय छान आमराई वसलेली आहे आणि काही राजकीय पुढाऱ्यांनी या ठिकाणून रोड टाकलेला आहे.
पंच्याहत्तर आहे.
एवढी चांगली शेती यांनी आभार म्हणजे कष्ट करून ही जागा वाढवली, इथे आंब्याची झाडं लावली, काबाड कष्ट करून म्हणजे ही जागा काहीच नव्हती इथे, असे दगड माती होती. या दगड राईचं यांनी सोनं केलं जमिनीचं आणि आता इथून रिंग रोड जातो. तर आपण याबद्दल येथील शेतकरी जे आहेत त्यांच्याशी चर्चा करूयात, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
ती झाडं आणली दोन हजार बाराला झाडाची लागवड केली. लागवड करताना आता हे माळरानच होतं, तर तिथं खड्डे खंदून जे शिबिनी त्याच्यामध्ये प्रत्येक झाडाला माती भरून त्याची ती नि संगोपन असं केलं की लहान पोरांसारखं. शिवाय त्याच्यात अं, नारळाची झाडं आहेत, अजून बाकीची डाळिंबाची आहे, जांभळाची आहे, चिक्कूची आहे, लिंबाची आहे, काही काही सीताफळीची आहे, अशी भरपूर झाडं लावलेली आहे. कढीपत्त्याचं उत्पन्न घेतोय, शेवग्याचं उत्पन्न घेतोय. आता हे सगळं नंदनवन फुलावलेलं आहे, पण त्याच्यामधून जो रिंग रोड गेलाय त्याच्यामुळं त्याची किंमत वाढली. आता त्याचे जे काही बागायत केलेले आहे, बिगर बागायताचे पैसे फार कमी आहे. आमचं शंभर टक्के बागायत लागलेलं आहे आणि त्या शंभर टक्के बागायताचे पैसे अधिक आलेले हा नुकसान भरपाईचा वरसा जो काय रकमेचा आहे फायद्याचा भाग तो श- केवळ इथल्या शेतकऱ्याला ज्याचा ज्याने ज्याचा हिस्सा आहे किंवा ज्याला ज्याच्या वाट्यावर जमीन आली त्याने ती कसून बनवली त्यालाच तो मिळावा, ही शासनाला आमची विनंती आहे. आणि वेळोवेळी आम्ही तसं शासनाकडे पाठपुरावा बी केलेला आहे तिघा जणांनी.
बरं, आता तुमचा काय प्रॉब्लेम काय काय अनुदान?
आता प्रॉब्लेम काय आहे आमचा की आमचे दोन चुलते आणि चार आत्या यांनी काय केलं, एका चुलत्यांनी लेट झाडं लावलेली आहे त्याला कमी मोबदला मिळाला आहे, एका चुलत्याला इथे हिस्सा नाही आहे पण त्यांना दिला घेतला, सगळ्यांचे हिस्से बराबर झालेले, त्यांना दुसरीकडे त्याचा मोबदला दिलेला आहे. त्यांची इथं झाडाचा विषय नाही, पण आता पैसे रक्कम जास्त आल्यामुळे त्यांना सुद्धा याच्यात पैसे पाहिजे. बरोबर, नुसतं पैसे जा जमिनीचंच नाही तर त्यांना झाडाचे बागायताचे सारे पैसे पाहिजे. पण हे आमच्या मुलाबाळांनी इथं कष्ट करून घाम गाळून जे काय केले, काही पोरं आता सुशिक्षित बेकारी, हे त्यांच्या वाट्याचे पैसे, हे आमच्या वाट्याचे बी नाही. आता आम्ही चाललोय पण त्यांच्या वाट्याचे पैसे त्यांना मिळावं हीच विनंती आहे. आणि दुसरं काय, यांना बाकीच्यांना पैशाचा त्याच्यात अधिकारच नाही. लय झालं तर काय जमीन खाली राहीन बिगर बागायती, त्या जमिनीमध्ये त्यांना हिस्सा भेटावा.
म्हणजे तुम्ही त्यांना हिस्सा द्यायला तयार आहे?
तयार आहे, पण कुठला बिगर बागायती जमीन आणि बागायत जे आम्ही केले त्याचे पैसे आणि जो काय आम्हाला फळबागाचा जो मिळालेला मोबदला आहे किंवा आमचा बोरवेल असेल, आमची पाईपलाईन असेल, जे काय बाकीचा जो फायदा आहे वरचा तो आम्हीच इथं कष्ट करून तयार केलाय ना, त्याचा मोबदला आम्हालाच भेटावा. आणि जी जमीन आहे खालची तिचा जरी रक्कम त्यांना भेटली तरी चालते, आमची काय अडचण नाही.
त्यांच्या नावाने आमच्या नावाने आलेत पैसे ते.
हा.
आणि ते विवरण
वरून जे पैसे शासनाकडून आले ते आमच्या नावाने आलेले.
म्हणजे तरी पण तुम्ही त्यांना थोडीशी मदत देणार,
तरी द्यायला पण आमच्या झाडाच्या आम्हाला फक्त मिळायला पाहिजे.
हे तुमचे रास्त मागणी.
हा, आणि मोठा जो बदला नऊ नऊ कोटीचे मिळाले ते आमच्या बागायतीमुळे वाढले गेले.
त्यामुळे त्याच्यात बी त्यांना पाय गेला असे म्हणतात.
मग त्यांनी काही सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणलाय का पैसे मिळण्यासाठी वगैरे?
त्यांनी अडथळा आम्हाला झाडा बदलीने आणलं, पण ते आज पैशाच्या अभावाने ते मागात्यात.
नाही नाही कोणाला कोणाला मागतात का?
तसं सरकारी दप्तरी त्यांनी काही गुन्हे
त्यांनी प्रांताकडे ना तशी हरकत घेतलेली आहे की बा आम्हाला समान हिश्श्याने पैसे मिळावा. पण आता समान हिश्श्याने पैसे द्यायचं कसं ना, इथं आम्ही शंभर टक्के बागायत कराय आम्ही म- मरमर मारायला जर गेले वीस पंचवीस वर्ष झाले, इथं आम्हाला चाळीस वर्षापूर्वी वाटते झाले, पण वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही त्याच्यासाठी लढवतोय. आता हे काम करून तयार केलं एवढं नंदन, ते पैसे आम्हालाच मिळायला पाहिजे ना.
बरं, पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष झाले हे आम्हाला वाटप होऊन, वाटप झाल्यानंतर हे आम्ही त्याचं नंदनवन केले. आणि आमची पुढली विचार काय होते की आमच्या मुलाबाळांना यांचा लाभ मिळावा हा आमचा हेतू, की त्यांना नोकऱ्या नाहीत, परंतु ही दुसरी नाहकच आम्हाला त्या पैशाच्या लोभाने काहीही म्हणू लागल्यात की आम्हाला बी मिळालं पाहिजे. आणि यांचं त्याच्यात म्हणजे आमच्या वाटपाने आम्हाला मिळालेले आहे. आणि वाटप झालेलं पंचेचाळीस वर्ष झाले, पंचेचाळीस वर्षातून आम्ही त्याची प्रगती केली, प्रगती केली यांच्यात त्याचा काही अधिकार नाही, अधिकार नसताना सुद्धा आम्हाला त्रास देतात ते. हा, आणि ह्या गोष्टीला आहे ना कारणीभूत म्हणजे ना यांना पैशाचा जे काही इस्टेटीचा लोभ वाढलाय हेच कारण आहे त्यांना.
तुम्ही कुठं तक्रार दिली, काय केली, त्यामध्ये
काय नाही काय नाही
काय नाही,
आडवे काय?
त्याबद्दल काही तक्रारी नाहीये. फक्त विषय काय बघा की फक्त आता आम्हाला काय पाहिजे की बाबा बहिणी बाळांना जे काय आम्ही देणार आहे ते आमच्या स्वइच्छेने त्यांना देणारच होतो. पण ते त्यांना काय झालंय की बाबा आता एवढी मोठी रक्कम दिसायला लागली, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे आम्हाला सामान पाहिजे. पण सामान कसं बसन, आमचा एक रुपया असू नाही तर आमच्या तिकडे एक कोटी असू, ते आमचे आम्हाला कुठले जे काय आम्ही काबाड कष्ट केले त्याची, आणि जे बाकीचे राहीन बिगर बागायताची ते त्यांना मिळावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुला
आम्हाला कोणी त्रास द्यायला येत नाही, बोलायला येत नाही, पण ते कागदोपत्री तिकडे साहेबांना जाऊन भेटतात वेळोवेळी. आता आम्हाला दोन दिवसापूर्वीच बोलावलं होतं, सगळा विषय झालाय.
आता
साहेब बी म्हणल्यात की साहेबांचं काय म्हणणं आहे की हे बरोबर आहे, पण आता जे काय निकाल लागेल तो पंधरा दिवसात तुम्हाला आम्ही सांगू.
हा, साहेबांचं काय म्हणणं आहे ते?
हे तुमचं म्हणणं मस्त पटतंय आम्हाला, तुम्ही स- पाणी घातले, तुम्ही सर्व केले, ह्या कोणी आलं नाही तिथे पाणी घालाय. साहेब म्हणले पाणी घालाय कोण आलं नाही आम्हाला दिसताना दिसते, शेती तुमच्या वाट्यावाली तुम्ही कसताय. पण आता ते काय झाले, त्यांची नावं आहे बुवा, मग नावं आहे पण साहेब आम्हाला नावं असून उपयोग काय, आम्ही तर मेलो ना. हे कष्ट करणारी माणसं आम्ही आहे, त्याचा वारसा मोबदला आम्हाला भेटावा, जे काही जमिनीचं त्यांच्या वडिलांच्या हिश्श्यातला असेल त्यांना मिळावा, हा विषय.
त्यांची त्यांची नावाची बी असं आहे की माझं नाव रामचंद्र दगडू बनकर या पद्धतीने माझं नाव आहे. आणि त्यांचं नाव कसं आहे की सावित्राबाई बाप दगडू बनकर अशा नोंदी आहेत.
अच्छा.
आणि त्या नोंदीत त्यांनी ते राजपत्र जे येतंय त्या राजपत्रात जे काय त्यांनी त्याचा फायदा घेऊन त्याच्यात कोर्टात केस चालू असताना सुद्धा त्यांनी त्याच्यात नावात फेरफारात हे बदल केले आणि ह्यो बदल करायचा त्यांना अधिकार नाही.
अच्छा.
कारण
बरं, ही आता वाटणी झाली तर पंचेचाळीस वर्ष झाली,
हा हा
हा
त्यात कधी आलते का ते इकडं?
नाही नाही पण कधीच नाही आले.
कधीच नाही, कधीच नाही आलेले.
त्या यायचं म्हणजे आता वाटून दिले भावांना, भावांना वाटून दिले, सर्व झाले.
हे पैशाच्या लालचीपोटी.
त्या भावांची तिकडे ती जमीन खात्यात. आता हा भाऊ इथं खातो, यांना बी सांगितलं होतं झाडं लवकर लावा आमच्या बरोबर, पण नाही लावली. आता नंतर लावगड झाल्यावर काय विषय होतो त्याचा त्या साहेबांनी लगेच ओळखलं, पण आम्ही काय बोललो नाही, कारण आपल्याला काय बोलायचा अधिकार नाही तिथं मध्ये. आता हे सर्व चाललंय, हे अजून सुद्धा त्याला झाडाला आठ नाही आठ आठ दिवसाला पाणी आहे, चाकरी करायला लागती. त्यावेळेला ह्या माळरानाला ही झाडं अशी आल्यात, ही आंब्याची झाडं बघा, त्याला फळं बघा किती आल्यात.
थोरलाय, सगळे थोरलाय.
हम्म.
आमच्या बहिणीची लहान असताना त्यांची सांभाळून सांभाळून करून जत करून त्यांची लग्न केली. ते कर्ज मी माझ्या हिशोबाने म्हणजे मी जमीन जी ठेवली, लग्नावारी जमीन खरेदी विक्री कोणाची केली असती तर त्या एक एकरात एक लगीन होत होतं त्या टायमाला, त्या काळात. पण मी न जमिनीला धक्का लावता विकून तिकून लोकांकडून पैसे काढून त्यांची लग्न केली आणि ती माझ्याकडे आज हिस्सा मागत्यात.
आणि तुला
वडील सासर झाली वारलेले.
ते भाच्यानी कशी तुझी फसवणूक केली,
हा, तो चेक एक दिलेला आणाय पाहिजे होता.
ते चेक नाही, ते त्यांनी ते स्टॅम्प पेपर
स्टॅम्प पेपर येतो.
हा, टॅम्प पेपर, टॅम्प पेपर सही घेतली म्हणजे मी मालक आहे ना, मी मोठा आहे म्हणून माझी सही घेतली.
खोटी याची सही घेतली, मन मानेल तसं लिहिलं.
खोट आधार कार्ड फोटो वगैरे त्याला लावला आणि मी जबाबदार सगळ्या कुटुंबाला द्यायला त्या म्हणजे माझ्या हरकत आहे. तुम्हाला कोण जर नडलं तर मी तू जबाबदार म्हणजे मी जबाबदार त्याला. असं टाम वरती लिहिलं आणि टाम त्यांनीच आणला.
आणि
आणि काय करायचं होतं, आईचं नाव वारली म्हणून सातबाऱ्याला कमी करायचं होतं, हे अर्ज करायचं त्यांनी भलतंच लिहिलं.
लावायचं.
मला पैसा तर नाहीच, परंतु बोली भाषा त्यांची वेगळीच आहे.
फुकट पाहिजे हो आता सगळ्यांना फुकट पाहिजे.
वीस वर्ष झाले मी कोर्टात जातोय आणि मी निकाल घेतल्यात.
नाही, दुसरी गोष्ट आता हे सहासष्ट साली वडील वारले
किती एकरामध्ये आहे हे?
आणि त्यानंतर न फेरफार कधी झाला त्यावेळेस त्यांना वडिलांच्या हिस्स्यात अं, नाव.
किती एकर आहे क्षेत्र? बागायती क्षेत्र आंब्याचं?
आंब्याचं क्षेत्र आहे ना, हे
हा, इकडे इकडं चालू राहील. हा,
हे आंब्याचं क्षेत्र प्रत्येकाच्या वाट्यावर आलेलं आहे. तर हे आहे पासष्ट पासष्ट गुंठ, म्हणजे प्रत्येकाला पासष्ट पासष्ट गुंठ्यामध्ये आम्ही आंब्याची लागवड केलेली आहे.
अच्छा, हे सगळं पासष्ट आहे.
आणि हे सगळं पासष्ट एक आता इथं मध्ये बघा बांध आहे, या बांधापासून खाली पासष्ट गुंठे आणि ते आम्हाला मळ पडरान म्हणून गुंठ्याला गुंठा डबल आलेलं आहे ही शेवारीतच. म्हणजे की बा एक गुंठा जर तिकडे आला असेल सुपीक जमीन तर हे माळरान म्हणून दोन गुंठा आलेले त्या टायमाला. त्याच्यावरती आम्ही हे सगळं कष्ट करून हे घडवलेलं इथं जनावरं चरत होती, त्याची नोंद बी पड माळ पडरान म्हणूनच आहे, गवत पडरान अशी. आणि आता खाली आमचा चुलता आहे थोरला ज्ञानेश्वर दगडू बनकर, त्यांचं पण तसंच आलेलं आहे. परत ह्या वा बाजूला रामचंद्र दगडू बनकर आहे, त्यांच्याही त्यांनी बाग लावलेली आहे तेवढीच. आणि त्याच्या शेजारी जे आहेत संभाजी दगडू बनकर, त्यांची पण बाग आहे, पण त्यांनी लेट लावलेली.
बरं, आता हे जे चाळीस वर्षापूर्वी वाटे हिस्से झाले त्याचे, तर तुम्हाला ते ह्याच्यामध्ये हिस्सा मागताय समजा जमिनीच्या पैशामध्ये, तर त्याच्या त्याच्या बदल्यामध्ये ते तुम्हाला जमीन देणार आहेत का त्यांच्यातल्या?
हा पैशामध्ये हिस्सा मागतायत. आता त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला मागणी करावी लागणार ना. मग आज आज त्यांनी हा प्रश्न उठवलाय, इथून मागे काही विषय नव्हता, त्यामुळे ज्याचं ते दिलं घेतलं खात होतं. आता त्यांनी जर इकडे पैशाची मागणी केली तर आम्हाला तिकडे हिस्सा मिळायलाच पाहिजे.
ही पण तुमची मागणी आहे का मग?
ही पण मागणी आहे आमची की बाबा जर त्यांना इथं दोन रुपये मिळाले ह्या जमिनीच्या जमिनीतले झाडांचे आणि बागायताचे तर सोडा, पण जर जमिनीमधले यांना पैसे भेटत असतील तर आम्हाला त्याच्या बदल्यात तिकडे जमीन मिळायला पाहिजे.
आणि ते तुम्ही मागणी करणार आहे?
मागणी करणार आहे ती आम्ही, म्हणजे ती आहेच मागणी, त्याच्याशिवाय दुसरं का दुसरीकडे आम्ही काय करून देणार नाही.
मग आता हे ही जमीन गेल्यावर तुमच्याकडे जमीन शिल्लक राहत नाही का?
ही जमीन गेल्यावर जमीन राहते शिल्लक, पण ती आमच्याकडे मग त्या हिश्या आमच्या हिश्याच्या प्रमाणे आम्हाला जर हे पैसे मिळाले आम्ही कुठं जमीन घेतली असती. पण जमिनीचे पैसे यांना पाहिजे म्हणल्यानंतर आता आम्हाला जमीन भेटायला पाहिजे ना तिकडे.
तुमची पण तीच मागणी आहे का की तुमच्या जमिनीमधून त्यांना जर पैसे त्यांनी मागितले आणि जर तुम्ही त्यांना दिलं तर त्यांच्या जमिनीत तुम्ही हिस्सा मागणार आहे का त्यांच्या?
कुणाच्या? हे बघा, ती आमचे वाटप झाले ना, ती आमच्याकडे हिस्सा मागतात ना, मग हिस्सा मागितल्यानंतर त्यांना आम्ही ते एकमेकाचे दिलेलेच आहेत.
हा हा
हा, परंतु आता त्यांनी इकडे हिस्सा घेतल्यानंतर आम्हाला ते द्यानच, त्यांनी बी आम्हाला जमीन द्याने बाकी.
अशी तुमची मागणी पण आहे.
हा, मग त्यांनी आम्हाला द्यायलाच पाहिजे ना. वाचपा तुम्ही इथून घेता म्हणजे.
नाही नाही, पण त्यांची जागा जर असेल तर त्यांनी जागा दाखवायची होती. आमच्या जाग्यात आ- आंब्याची झाडं लावायचे नाही, त्यांनी जागा दाखवायची होती. कुणी वाटण्या केल्या तुमच्या, कुणी दिली तुम्हाला? मग तुमच्या जाग्यात आम्ही लावलं कशावर म्हणता? आणि नाही जरी तुम्ही म्हणत असा आमच्या जागेवर, तर तुम्हाला दुसरीकडे जागा सोडलेली आहे ना आम्ही.
शेवगा आहे, खाली जी सीताफळीची झाडे आहे, म्हणजे सर्व प्रकारचे इथं फळबागा केलेले आहे, तर ते सगळं जटून याच्यावरच चालू आहे चरितार्थ.
बरं, तुमचा चरितार्थ ह्याच्यावर चाललाय सगळा.
आणि आम्हाला वर्षाला वर्षाकाठी इथून चांगलं उत्पन्न होतं, याच्यावर आता आमचं कुटुंब चालतंय सारं. त्याच्यामुळं मग आता दुसरं जर हे जर गेलं तर आम्हाला दुसरं उदरनिर्वाहाचा पर्याय काय दुसरा, असा विषय.
आणि मग जे तुमच्याकडे हिस्सा मागतात त्यांच्या उदरनिर्वाहाचं सगळं आहे.
त्यांचे त्यांना सर्व आहे जिथले तिथं, कुणालाही कमी केलेलं नाही. फक्त आता हे निसर्गाची देणगी आम्ही इथं वाढवलं, एवढं केलं, आम्हाला त्याचं फळ मिळू लागलेलं आहे. गेले पाच सहा वर्षाला आम्ही याचं उत्पन्न खातोय, चढ उतार होतोय पण खातोय. आता मागं ते सुनामी आलं होतं, त्या काळामध्ये झाडं पार उंदळून पडायची बारी झाली होती, पण ती लहान पोलावानी पिरगळून पडलेली झाडं आम्ही परत उभी केली, त्याला माती भरली. जिथल्या तिथं दरवर्षी त्याला चाकरीची आमची चाकरी करावी लागते रोज आठ दिवसांनी. असा हा विषय आहे. तरी याला शासनाकडून आम्हाला न्याय भेटावा ही आमची विनंती आहे.
गट नंबर सहाशे पंच्याहत्तर याच्यामध्ये चार भावांना जमीन भेटली. त्याच्यातली चार एकर जमीन रिंग रोडमध्ये गेलेली आहे. त्याच्यामध्ये जी काही झाडं होती ते बागायत आम्ही काढीत होतो. त्या बागायताचं म्हणजे फळझाडं आहेत, त्या फळझाडांचा उदरनिर्वाहाचा जो विषय आहे तो आमचा संपणार आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला हे पैसे आमचेच आहे, याच्यात कुणाचाही दुसऱ्याचा अधिकार नाही. कारण ज्या चुलत्यांना दुसरीकडे जमीन दिलेली आहे त्यांचा नाही आणि आत्यांचा तर नाहीच नाही. मग राहिले आम्ही हे दोन तीन दोन चुलते आणि मी, आमच्या तिघांची मोठाली झाडं आहेत की जी दोन हजार बाराची लावगडी, तर त्यानुसार आम त्यानुसार आम्हाला त्याचे सर्व बागायताचा मोबदला आणि झाडांचा सर्व काही फळबागाचा किंवा बोरवेलचा असेल तो सर्व आमचा आम्हाला ज्याचा त्याला भेटावा, ही आमची शासनाकडे विनंती आहे ना.
आणि शासनाकडून पैसे आलेत मंजूर होऊन तर आमच्या नावाने.
आणि आता हे जर पैसे आम्हाला मिळाले नाही तर आमची पुढची पिढी काय करणार? आम्हाला आता त्या जा राहिलेल्या जमिनीमध्ये कोरडवाहू जमिनी आहेत, घरापाशी थोडी जमीन आहे, तिला आता पाणी संपलेलं आहे कधीच, हे फेब्रुवारीमध्येच पाणी संपत आहे, प्यायला पाणी राहत नाही. आता सध्या प्यायला पाण्याची सगळ्यांना टँकर घ्यावा लागतोय, तर मग बागायताचा विषयच नाही. पण इथं बागायतासाठी आम्ही बोरवेल मारलेला आहे. वेळोवेळी दुसरी कोण काही बुवा वेगळ्या पद्धतीने आम्ही पाणी घेऊन ही झाडं जागावलेली आहे. त्याच्यामुळे हे जे पैसे काय आलेले पैशावरच का बोलायचं की आम्हाला निदान दुसरीकडे जमीन घेता येईल पोरांना कसं तरी. आज जमीन जमीन जर राहिली नाही तर करायचं काय?
म्हणजे तुम्हाला भावी पिढीची काळजी आहे.
काळजी आहे ना त्याच्या.
आणि जे पैसे मागतात त्यांचं उत्तम आहे का मग?
त्यांचं ज्या जे पैसे लोक मागतात त्यांना काही कमी नाही आहे आणि भावांना सुद्धा ज्याच्या त्याच्या जमिनी दिलेल्या आहे त्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे, त्यांचं बी बागायती, त्यांचं बी काय तोट्यात नाही चाललेलं कुठं, बहिणी बाळांचं सुद्धा चांगलं आहे.